रेशनिंगच्या दुकानामध्ये प्लास्टिकचे तांदूळ सापडलेले आहेत हा बघा तांदूळ रेशनिंगच्या दुकानातून तांदूळ आणलेले आहेत ले त्यात प्लास्टिकचा तांदूळ सापडतोय हा प्लास्टिकचा तांदूळ काढ ग त्यातला साईडला एक हा प्लॅस्टिकचा इथे हे साईडला काढलेले प्लास्टिकचे तांदूळ दिसायला मोठे आहेत आणि हे साधे तांदूळ दिसायला फरक बघा आता हा साधा तांदूळ फोडला की लगेच तुकडा होतोय त्याचा दगड्याने फोडला की लगेच तुकडा होतोय हा प्लास्टिकचा तांदूळ दगडाने किती फोड मारा त्याला तुकडा होत नाही त्याचा भुगा होत नाही आणि हा भिजवल्या दोन्ही प्रकारचे तांदूळ भिजवलेत हा प्लास्टिकचा भिजवला की असा फुकतोय इकडचा सर काड काढ आणि आपला तांदूळ मिनिट एक मिनिट बोटतो हा प्लास्टिकचा तांदूळ हा, प्लास्टिक हा मोठा वाला आणि तो पलीकडचा साधा तांदूळ आता पुन्हा एकदा फोडून दाखवते ते भोग झाला त्याचा बघा किती आहे त्याला किती मारा काय करा आहे तसंच राहतोय तो असे प्लास्टिकचे तांदूळ रेशनिंगच्या दुकानामध्ये फरांदवाडी तालुका फलटण जिल्हा सातारा या दुकानामधून तांदूळ आणलेला होता रेशनिंगच्या दुकानामधून तर त्याच्यात प्लास्टिकचे तांदूळ मिक्स आहेत असे सगळीकडेच मिक्स आलेले असणार आहेत तर सगळ्यांनी चेक करून घ्यावे ही विनंती आणि आपलं आरोग्य सांभाळावे धन्यवाद